नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आमच्याकडे जोरदार पाऊस झाला आहे सुरू. हे बघा पाणी बघा, आम्ही व्हाळाकडे चाललो आहे आता. हे बघा जोरात चालू आहे बस, जास्त नाही, चार वाजले आहेत फक्त आत्ताशे. आता मगाशी मळप भरपूर होती, आता गेली आहे मळप तशी. पाऊस पण तसा पडतोय नॉनस्टॉप. मित्रांनो आम्ही आता एका व्हाळाकडे पोचलो आहे. आमचा व्हाळ या दर म्हणजे यावर्षीच भरपूर आटला आहे पाणी, नाही तर आटत नाही तसा. हे बघा दिसतंय का बघा, पाणी भरपूर आटलं आहे पाणी. बायकांना कपडे धुवायला पण पाणी नाही. आता जरा पाऊस पडताय त्यामुळे जरा वाढला तर वाढला. बघूया आता. हे बघा, आणि गरमी पण खूप होत होती, तर या पावसामुळे जरा थंड थंड गारगार वाटतंय. आपल्यासोबत आता बाळू पण आहे, जयेश धालवलकर. मित्रांनो हे बघा पुढपर्यंत बघा, पाणी भरपूर आटलंय, सगळे दगडीच आहेत. पाऊस जोरात पडतोय आता, पाण्याच्या टेंबावरून तुम्हाला कळत असेल. हे बघा ह्याच्यात कॅमेऱ्यामध्ये दिसत आहेत साधारण, विजा पण चमकतायत, आता दिसली असेल तुम्हाला. वारा पण जास्त सुटलाय, गडगडताय पण जोरातच गडगडताय. हे बघा आम्ही आलो पुन्हा घरी, ते वाहताय सगळं आता.
A few moments later.
मित्रांनो जोरदार आहे पाऊस, वाहताय पाणी बघा किती, अजून थांबत नाही. जवळजवळ पाच दहा मिनटं झाले आम्ही येऊन वाळत ना, अजून नॉनस्टॉप पाऊस चालू आहे. आता आम्ही हायवेकडे पण जाणार आहेत, हायवेकडचा पण तुम्हाला दाखवू नजारा कसा आहे तो. मित्रांनो आता आम्ही हायवेकडे निघालो आहे. यांच्या पंधळातनं पाणी बघा किती पडतंय. आता जोरदार पाऊस आहे अजून. मित्रांनो वारा जोरदार आहे, एकदम जोरदारच आहे, छत्री पण उडत आहे. मित्रांनो ही आमची वाडीची शा व्हाळी आहे बघा इकडं. थोडा थोडा पाणी काय नाही, थोडा थोडा पण नाही, जरासाच आहे बा. इथं पण जरासाच आहे, म्हणजे जोरदार असा पडला आहे. तर पाण्याची कमतरता आहे भरपूर आमच्याकडे, आमच्या गावात. मित्रांनो इंद्रधनुष्य बघा, एकदम अर्धा नाही नाही पूर्ण आहे रे, पूर्ण दिसत आहे.
फोटो काढून
हा ठेव ना, फोटो काढ. मित्रांनो हायवेला पोचलोय. या साईडला ऊन आहे बघा, ऊन आता हे सगळे ढग बघा कसे झालेत ते. इथनं जरा येत आहे रस्त्यास पण वाळीस पण पाणी आलं आमच्या.
लाईट आली असेल ना रे?
मित्रांनो हे स्नॅपचॅटवाले आहेत, ते स्नॅपचॅट स्नॅप काढतायत. मित्रांनो इंद्रधनुष्य आता कमी होत चाललाय, जरा अर्धाच दिसतंय. मित्रांनो हळूहळू गायबच झाला, जरासाच दिसतंय आता इंद्रधनुष्य. बघ तिथं पाणी साठलंय, ते आता ती गाडी गेली ना
गाडी पाणी उडवल.
तिथं
कोण टोप त्याला
पाणी साठलंय तिथं. मित्रांनो इकडे ऊन आहे, काय ऊन पडला आणि पाऊस पण आहे, वारा पण आहे. आता आम्ही बघतो जरा वडापाव खाऊ जायचा म्हणतोय, गरम गरम. बघूया आहे काय वडापाव दुकान उघडा. आमचा टोल नाका आहे आपला आतिवल्यातला, तिथेच बाजूला दुकान आहे, तिकडेच चाललोय आता. पुढे पुढे जात होतो, आता पाठी लक्ष गेलाय बघा, इथे पूर्ण आता इंद्रधनुष्य दिसतोय. ऊन पण पडलाय आता, पण पाऊस आहे अजून पण बारीक बारीक. मित्रांनो तिकडे जात होतो, बंद आहे वडापावची दुकानं. आता हे चाललंय तिथं चायनीजवाल्याकडे जात आहेत. आता काय चायनीज खाणार एवढं लवकर तुम्ही, हे सूप प्यायला चाललाय. बघू आता. मित्रांनो इथे आता आता सुभाष हॉटेलमध्ये जातोय सूप पिण्यासाठी.
भांडी घासून नाही.
A few moments later.
मित्रांनो अजून टाइम झाला, अजून वेळ आहे बनवायला, पावणे पाच वाजलेत आत्ताशे. तो बोलला टाइम झाला, मग ते पण नाही आम्ही खात आहे, आमचा नशीबच खुटका आहे. मित्रांनो आता पाऊस पूर्ण बंदच झाला आहे. त्या सगळं पाणी येतं, गरम गरम आहे पाणी, हे रस्ता गरम आहे ना, रस्ता गरम आहे ना, त्यामुळे पाणी आता गरम गरम येत आहे.
तुले मरून मुतलाय तुम्ही.
थंड झाला असेल आता. मित्रांनो आता पूर्णच पाऊस गेला आहे, चाललो आता आम्ही घरी, घरी जातोय.